एकमेकाच्या मतदारसंघामध्ये सर्व नेत्यांनी जावं अशी अपेक्षा आहे. दिल्ली इंडियाची बैठक आहे, पवारसाहेब आणि उद्धवजी जाणार आहेत त्या सोयीप्रमाणे.
कॉर्डिनेशन कमिटी वगैरे काही कॉर्डिनेशन कमिटी प्रचारासाठी वगैरे होईल ना ते?
हो, काय काय मी केलेलं आहे, व्यवस्था केलेली
सर, हायकमांडने जर
व्यवस्था म्हणजे त्याच्यासाठी संपूर्ण.
अरेंजमेंट आम्ही दैनंदिन कॉर्डिनेशन कसं करायचं, काय करायचं ते आपल्याला प्रेझेंटेशन झालं मुख्य म्हणजे
सर, संयुक्त पत्रकार
हां हां
जाहिरातीचं, त्याच्याबद्दल काय काय
म्हणजे कॉर्डिनेशनमध्ये सर्व पक्षातले दोन दोन नेते अशा
बहुतेक तीन तीन लोक मुंबईला, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये.
तीन तीन लोक. हां, आणि प्रचाराचं म्हणजे पहिल्या टप्प्यातला प्रचार वगैरे सुरू.
आता त्यात एकमेकाच्या मतदारसंघामध्ये सर्व नेत्यांनी जावं अशी अपेक्षा आहे.
हां,
विभागीय पातळीवर संयुक्त बैठका व्हाव्यात अशी कल्पना आहे. बघू आता अर्ज भरताना ज्याला जाता येईल त्यांनी गेलं पाहिजे.
सर, संयुक्त पत्रकार परिषद कधी हो, कधी बरोबर?
काय तारीख अजून थोडी ठरते, कारण इंडियाची बैठक मला वाटतं 21 तारखेला आहे, नाही दिल्लीला, त्याला
मुंबई, Delhi.
दिल्लीला ते केजरीवालांच्या याच्यासाठी ना ते.
सर्व नेते जाणार. दिल्ली इंडियाची बैठक आहे, पवारसाहेब आणि उद्धवजी जाणार आहेत त्या सोयीप्रमाणे. नंतर काही ठिकाणी अर्ज भरायला स्वतः पवारसाहेब जाणार आहेत, उद्धवजी जाणार, सोय बघून बघितली जाईल, बहुतेक एक नंतर होईल असं.
Okay, yes, thank you sir.
धन्यवाद sir.
Thank you sir, thank you sir.
Recording करून घेतलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.